राजकारणातले महाचाणक्य, मोठमोठे कायदे पंडित, अनेक अभ्यासक, अनेक विचारवंत हे सगळे मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारच्या मागे उभे होते आणि आहेत. या सगळ्यांचा पराभव केलेला आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या रणनीतीने. तो कसा हे आपण ऐकणार आहोत. अखेर 29 ऑगस्ट याच दिवशी आझाद मैदानावर आंदोलन करायचं यासाठी मनोज जरांगे पाटील यांना परवानगी द्यावी लागलेली आहे सरकारला. काल mumbai उच्च न्यायालयाने निर्देशित केल्याप्रमाणे सरकारने कायदा व सुव्यवस्थेचा विचार करून निर्णय घ्यावा असं सूचित केलेलं होतं आणि काल आपण याविषयी बोललेलो आहोत. बऱ्याच जणांना असं वाटलं होतं की परवानगी नाकारली नाकारली, आता हायकोर्टाने नाकारलेली. त्यावर प्रत्येक गोष्टीवर आणि प्रत्येक सरकारचाही मान सन्मान राखत, कायद्याचा मान सन्मान राखत, न्यायालयाचा अवमान न करता आपण काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे आणि आपला हेतू जो आहे आंदोलन करण्याचा, जो लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे तो बजावत असताना आपण सगळ्या गोष्टींचं भान ठेवू, हे अतिशय जबाबदारीने मनोज जरांगे पाटील बोलत राहिले. त्या बोलण्याचा, त्या रणनीतीचा हा विजय आहे. त्यांच्याकडे ना कोणते असे खास प्रवक्ते आहेत, ना कोणी अभ्यासक आहेत की जे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही ती मांडत राहतील. आणि मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी त्या ज्या पद्धतीने आंदोलन आपल्या एक हातामध्ये ठेवलेलं आहे, व्यासपीठावरून ज्या पद्धतीने ते एकटेच बोलतात, ती त्यांच्या मागे जी शक्ती उभी आहे, त्यांनी उभी केलेली ती आहे एकाग्रपणे मी कोणताही आमदार खासदार नाही, जमीनदार नाही, सरंजाम नाही, कुणीच नाही, मी आहे गरजवंत मराठा. आणि ती जी काही भावना आहे त्या भावनेमुळं त्यांना बळ जे मिळालेलं आहे. आज अनेकांना असं वाटलं होतं आता विधानसभा निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे झालेला आहे, विजय मोठा मिळालेला आहे, त्यामुळं काय की जरांगे पाटील यांच्या मागे काही गर्दी उभी राहणार नाही. आता ती गर्दी किती किलोमीटर आहे म्हणजे ड्रोन कॅमेऱ्याचे डोळे देखील विस्फारलेले आहेत, एवढी मोठी गर्दी त्या जरांगे पाटील यांच्या मागे उभी आहे आणि मुंबईकडे ते निघालेले आहेत. या एकूणच विषयी आपण चर्चा करणार आहोत. ती चर्चा सुरू करण्यापूर्वी एक लक्षात घ्या, फार महत्वाचा मुद्दा आहे की मुख्यमंत्री devendrafadanvis हे ब्राह्मण, भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष विरुद्ध जरांगे पाटील यांना फूस लावली जात आहे, राजकीय नेते फूस लावत आहेत, या संबंधी देखील आपण बोलणार आहोत. आणि मग कुणाची खेळी नेमकी कुणाच्या अंगावर आलेली आहे त्या संबंधी आपण बोलणार आहोत अगदी बिनधास्तपणे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, ज्या वेळेला mumbai उच्च न्यायालयाने काल एका फाउंडेशनच्या याचिकेवर बोलताना सांगितलं की सध्या जो काळ आहे, गणेशोत्सव जो सुरू आहे, त्या परिस्थितीमध्ये mumbai मध्ये गर्दी ही कायदा आणि पोलिसांच्या दृष्टीने ही काही परवडणारी नाहीये. त्यामुळे आंदोलन करायचा हक्क अबाधित ठेवून तुम्ही ती जागा बदला, खारघर किंवा अन्य ठिकाणी ती करा, नवी mumbai इकडे तिकडे तुम्ही करू शकता. आणि त्याचं स्वातंत्र्य या संबंधी निर्णय घ्यायचा आहे कोणी, तो राज्य सरकारने घ्यायचा. आता राज्य सरकारने निर्णय घ्यायचा म्हणजे कुणी घ्यायचा आहे, गृह खात्यांनी निर्णय घ्यायचा आहे. आता गृह खात्यांनी निर्णय घ्यायचा म्हणजे कुणी घ्यायचा आहे, तो मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी घ्यायचा आहे, कारण ते स्वतः गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री देखील आहेत. त्यांनी तो घेतला. जे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे अनुमती देताना सरकारच्या वतीने manojjarangepatil यांच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्याविषयीचं, त्या पत्रकामध्ये जे शब्द वापरलेले आहेत ते नेहमीचे म्हणजे जरांगे पाटील यांच्या संदर्भात आणि त्या आंदोलनाचं स्वरूप लक्षात घेऊन वापरलेलं आहे. तुम्ही किती गर्दी करायची आहे, तुमचे फक्त 5च वाहनं आले पाहिजे, तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन करू शकता, हे सगळं. अर्थात जरांगे पाटील ऐकतील तर ते कसले जरांगे पाटील, ते ऐकणार नाहीयेत. त्यांनी ठरवलेलं आहे 29 ऑगस्ट म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये 2023 मध्ये ते उपोषण त्यांनी केलं होतं आणि त्याच्यानंतर 3 दिवसांनी जो लाठीमार, लाठ्या बरसल्या, तेव्हाची जी ओली जखम आहे ती अजून ठसठस करत आहे. ओबीसी मधून आरक्षण द्या ही त्यांची प्रमुख मागणी आहे. मग आता या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला त्यांनी mumbai ला याच्या आधी मोर्चा त्यांनी काढला होता त्यावेळेला सामोरे आले होते दस्तूर खुद्द तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde सामोरे आले होते, आंतरवाली सराटीतही आले होते आणि तिथं नवी mumbai ला त्या शिवाजी चौकामध्ये देखील आले होते. मग ते काय झालं होतं हे सगळ्यांना माहिती. आता आज काय, आज उपमुख्यमंत्री eknathshinde, आता हे उपमुख्यमंत्री आहेत, मग ते बोलते झालेले आहेत. ते म्हणाले की मी आता काय दरेगावला जात, त्यांनी दरेगावचा दौरा जो आहे त्यांनी रद्द केलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन करण्याचा त्यांना अधिकार जरूर आहे, परंतु त्यांचं टायमिंग चुकलेलं आहे असं eknathshinde यांनी सांगितलेलं आहे. ते विधान करावं लागणारच होतं त्यांना, कारण की ते सरकारमध्ये आहेत. आता शरद पवारांचं जसं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळ आहे, त्याप्रमाणे eknathshinde यांचं देखील बळ आहे. किंबहुना शरद पवारांच्या पेक्षाही अधिक बळ eknathshinde यांच्याकडून दिलं जात आहे. हे फक्त बोलता येत नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांना ते का बोलता येत नाही, कारण ते आता युतीमध्ये आहेत. त्याच्याविषयी आपण भरपूर बोललेलो आहे. आणि मग काय झालेलं आहे, मराठवाडी बोलीमध्ये त्या आईला वगैरे हे जे शब्द आले, त्याच्यानंतर जे काही रान पेटवण्याचा प्रयत्न झाला की बघा सुसंस्कृतपणा, खरा मराठा असा बोलू शकतो का, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं भान आहे का, वगैरे वगैरे असे प्रश्न. त्यावेळेला जरांगे पाटील यांनी काय केलं, ताबडतोब सांगितलं की माझ्या तोंडून जर असं काही निघालं असेल, एक तर मी बोललोच नाही आणि बोललो असेल तर ते मी मागे घेतो. मग त्याच्यानंतर ती ढाल पुढे करून भारतीय जनता पार्टीचे नेते जे बोलायला लागले ते त्यांनी काय रूप दिलं की भाजप विरुद्ध हे गरजवंत मराठा. हे असं आंदोलन सुरू ठेवण्यामध्ये, जास्तीत जास्त तसं बोललं जाण्यामध्ये, हा सगळा उच्चार वाढण्यामध्ये कोण जबाबदार आहे, तर हेच लोक जबाबदार. आपण त्यांनी काय काय कशा पद्धतीने चुका करत गेलेले आहेत हे सगळं काल आपण बोललेलो आहोत त्याविषयी. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य ऐका. मग आता काय झालेलं आहे की eknathshinde यांनी सांगितल्याप्रमाणे उदय सामंत जे अनेकदा जरांगे पाटील यांना भेटलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीचा जो खांदेपालट केला त्याच्यामध्ये उदय सामंत देखील आहेत. आता ते उदय सामंत आणि राधाकृष्ण विखे पाटील हे दोघ जण जरांगे पाटील यांना भेटणार आहेत या प्रवासामध्ये. ते शिवनेरीवर भेटतील किंवा अजून कुठे भेटतील. जसं काल आपण म्हटलं होतं eknathshinde यांचे शिलेदार भेटणार, ते भेटणार. आणि ज्या वेळेला आज eknathshinde बाईट देत होते प्रसार माध्यमांना, त्यांच्या बाजूला एक मंत्री उभे होते, ते मंत्री होते प्रताप सरनाईक. जे प्रताप सरनाईक गेल्या आठवड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना खास भेटायला आले होते. आता त्यांनी त्यांचं काय बोलणं झालं वगैरे ते ते अधिकृतपणे म्हणजे ऑन the record जे सांगायचं त्यांनी सांगितलेलं आहे. हे असं सगळं घडतंय. याच्यामध्ये अंतस्थ राजकारणाचे अनेक प्रभाव आहेत. आता mumbai उच्च न्यायालयाची ढाल पुढे करून परवानगी आता दिली गेलेली नाही म्हणून इकडे आनंदोत्सव सुरू झाला होता भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये, ओबीसी नेत्यांमध्ये जे अतिशय फुटकळपणे भाष्य करत आहेत. पण हे अचानक सरकारला गणरायाने का सुबुद्धी दिली असं गरजवंत मराठा विचारतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही किती बटेंगे तो कटेंगे वगैरे असं जे काही सगळे प्रयोग केले दरम्यानच्या काळामध्ये, तरी आज आम्ही देखील हिंदू आहोत. आम्हाला हिंदुत्वाची जाण आहे. आमचा धर्म अजूनही तेवढा जागलेला आहे. पाहिजे तर तुम्ही पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना विचारा. आणि ओबीसी असेल, मराठा असेल, हे सगळे आम्ही हिंदू नाहीत का असा प्रश्न विचारला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबरोबरच गणरायाची मूर्ती घेऊन आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील निघाले. तसं त्यांनी ते जाहीर केलं होतं, त्याप्रमाणे ते निघाले. प्रत्येक गोष्टीला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, पंचायत झाली. आता न्यायालयाचा तांत्रिकदृष्ट्या किंवा पोलीस बंदोबस्त यांचं पोलिसांचं जे म्हणणं आहे त्या पार्श्वभूमीवर ते कारण पुढे करून जर आपण परवानगी नाकारली तर आपल्याला हयातभर ऐकून घ्यावं लागणार आहे. काय ऐकून घ्यावं लागणार आहे? तुम्ही हिंदू हिंदूंमध्ये कसा भेद करता वगैरे वगैरे बरंच. आपल्याला त्या खोलामध्ये जायचं नाही. ते अतिशय गलिच्छ राजकारण जे केलं जात आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल आपल्याला बोलायचं होतं. आणि मग आता काय झालेलं आहे या सगळे म्हणजे eknathshinde, devendrafadnavis यांचं अंतस्थ राजकारण, न्यायालयाने दिलेला निकाल, त्याच्यानंतर सरकारने दिलेली अनुमती, याबरोबर राजकारणाचा जो बाहेरचा जो मोठा पदर आहे सत्ताधारी आणि विरोधक. आता मनोज जरांगे पाटील यांनी काय अजून एक गुगली टाकलेली आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं कौतुक केलेलं आहे. वेगवेगळ्या कारण सांगितलेले आहेत त्यांनी. eknathshinde कसं काम करतात आहे, ajitpawar हे त्यांच्याकडे गेलेल्या माणसाचं कशा प्रकारे चांगलं काम करतात वगैरे वगैरे ते बोललेले आहेत एका मुलाखतीमध्ये. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे आता चतुर राजकारणी म्हणावं का जरांगे पाटलांना? जरांगे पाटलांना तसं म्हणता येणार नाही, कारण की त्यांनी ना आमदारकी मागितलेली आहे ना खासदारकी मागितलेली आहे. आणि हे जे sharadpawar असो, devendrafadanvis असो, uddhavthackeray असो, कुणीही असो, जर एखादा नेता पुढे येतोय म्हटल्यानंतर त्या समाजाच्या भाव, तो समाज जर त्याच्या पाठीशी आहे म्हटल्यानंतर ते कसं दडपायचं, काय करायचंय, आपल्याला कायद्याच्या दृष्टीने किंवा इतर अनेक अडचणी आहेत, अनेक धोरणात्मक मुद्दे आहेत, आपल्याला निर्णय घेता येणार नाही. मग अशा वेळेला काय करायचं? ती जी आग आहे, ती मागणीची जी आग, ती जी पेटवणारा जो नेता आहे त्याला आमदार करून टाकायचं. मग आता धनगर समाजातले किती उदाहरणं देता येतील? जे devendrafadanvis 2014 मध्ये बारामतीमध्ये प्रचार करत असताना असं म्हटले होते की पहिल्याच बैठकीत धनगरांना आरक्षण देऊ, दिलं का? ह्या मग काय केलं, गोपीचंद पडळकर आमदार, महादेव जानकर, आता जानकर तर बाजूला झालेले आहेत, असे कितीतरी उदाहरणं सांगता येते. मराठा समाजाची तर मोठी लढत आहे, त्याच्यात नारायण म्हणजे अनेक नावं घेता येईल, अनेक मोठमोठे घराणे, आणि ते घराण्यातले आता काही 96 कोळी देखील उभे केलेले आहेत ज्यांनी गरजवंत मराठ्यांच्या विरुद्ध बोलत राहायचं, कशाला कोण मी आम्हाला नको आहे वगैरे असं ते बोलायचं. हे सगळं जे चाललं होतं तर त्याच्यातून काय होत होतं की तुम्ही अतिशय संकुचित दृष्टिकोनातून सरकारमध्ये बसलेले असून देखील, सरकार हे कुणाही एका जाती धर्माचं नसतं, हे सरकार हे सगळ्यांचं असतं. मग ती शपथ आठवावी लागते. संविधानिक पदावर आपण आहोत, मोठ्या राज्याचे आपण नेते आहोत, आपण प्रमुख आहोत, आपण त्या अर्थाने आपण त्या सिंहासनावर बसलेला आहोत. संविधान आपल्याला काय सांगतं त्याप्रमाणे आपल्याला निर्णय घेतले पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळं कुठेही कायद्याचा खऱ्या अर्थाने उपमर्द आपल्याकडून होणार नाही याची काळजी सरकार म्हणून घ्यावी लागते, आणि ती घेण्याची बुद्धी या सरकारला झालेली आहे, या क्षणाला झालेली आहे. अर्थात अजून त्याला अनेक गोष्टी पुढच्या 24 तासामध्ये काय घडतंय, मनोज जरांगे पाटील एका दिवसावर ऐकतात का, काय करतात हे अजून समोर यायचं आहे. परंतु सरकारने एक सकारात्मक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री devendrafadanvis यांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी पडते. त्यांनी ते चांगला निर्णय घेतलेला आहे की तुम्ही काय बोलायचं ते म्हणजे कशा पद्धतीने करताय, मी सरकार म्हणून जे आहे आम्ही निर्णय घेतो. आणि ते पहिल्यापासून हे म्हणत आलेले आहेत. काय म्हणत आलेले आहेत की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आम्हाला जे मराठा समाजाविषयी जे करायचं होतं ते आम्ही सगळं केलेलं आहे. याच्या उपरे काही मागण्या मांडायच्या असतील तर त्या मांडू शकतात, अशी भूमिका होती. परंतु जे एकदम अडवणूक हा मोर्चा येऊच देणार नाही, आणि मग काही तर भक्तगण जे उसळले होते, भक्तगण म्हणजे कोणते, गणरायाचे भक्तगण नाही, हे बाकीचे भक्तगण, आता प्रत्येकाच्या लक्षात आलं असेल ते सगळे बघा, ते कसे जरांगे पाटील निघाले होते मोठे जोरामध्ये mumbai ला, ते नाक्यावरच अडले त्यावेळेला, मागच्या वेळेला भामरी गावा, नंतर दुसऱ्यांदा निघाले, चला मी सागर बंगल्यावरच जातो, मग तिथून कसे ते माघारी पळाले वगैरे वगैरे, अशी ती खिल्ली उडवली जात होती. आता ते आलेले आहेत mumbai ला, म्हणजे येतात आहे, सरकारने पण अनुमती दिलेली. आता काय बोलणार म्हणजे काय, एकूण सार असा आहे म्हणजे जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासून जी आपली जीभ, त्या अनेकांना असं वाटतं की ते खूप सैल सोडलेली आहे, लोकांच्या पोटातली भाषा त्या माणसाच्या तोंडी येत. जरांगे पाटलाचं पूर्ण समर्थन करता येणार नाही या संबंधी अनेक गोष्टी बोलण्यासारख्या, परंतु जी काही मूळ गरज आहे, मूळ जी मागणी आहे, त्या मागणी, ती जी परिस्थिती हलाखीची marathwada तल्या गावागावामधली प्रत्येक समाजातल्या गरिबीची हलाखीची, आणि त्यातून आरक्षण, आरक्षण हा काही गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही हे त्यांनाही माहिती आहे, हे त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि मग काय होत आहे की सरकार म्हणजे आग का भडकली जातोय, उद्वेगाने का बोलतोय माणूस, रस्त्यावर का उतरलेला आहे तो, तो आता कसल्याही पावसाची याची त्याची काळजी न करता आपल्या आपल्या घरच्या शिदोऱ्या लोकांनी दिलेलं अन्नदान करून ते घेऊन तो निघालेला काय, कारण ती जी तळमळ आहे ती फार महत्वाची. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय सरकारने काय चुका केलेल्या आहेत, आपण त्याची ती मोठा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये आता बघा, काल ओबीसीसाठी मंत्र्यांची उपसमिती नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारने. जसा मराठा आरक्षण उपसमिती राधाकृष्ण विखेंची आहे, त्याप्रमाणे ओबीसीसाठी देखील मंत्र्यांची उपसमिती नेमण्यात आलेली आहे. म्हणजे असं व्हायला नको. आता आपण परवानगी देतोय, हे करतोय, आपल्याला माघार घ्यावी लागते. जरांगे पाटील यांचं काय, आपण संदीप शिंदे समितीला आता मुदतवाढ दिलेली आहे, प्रत्यक्षात मुदतवाढ जुलै महिन्यामध्येच दिलेली आहे, आता पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. म्हणजे आता काहीतरी जरा धार कमी व्हावी जरांगे यांच्या आंदोलनाची. संदीप शिंदे समितीला आम्ही 6 महिन्याची मुदतवाढ देतोय वगैरे वगैरे, ते असं आत्ता सांगितलं जातं. म्हणजे निर्णय असे जाणीवपूर्वक घेतले जातात. मग ते काय, मग ते 28-29 जातींचा केंद्रीय सूचीमध्ये ओबीसीच्या टाकायचं, ती शिफारस केली गेली. त्याच्यामध्ये कुणाचे आक्षेप असणार नाही, परंतु जरांगे पाटील यांची जी काही बोलण्याची पद्धत आहे किंवा ते जे ज्या मुद्द्यावर बोट ठेवून आहेत त्यांना ते कार म्हणजे ते तू कोण पुरवताय हे तुम्हीच पुरवताय. मग सगळ्या महाराष्ट्राचं दुर्भाग्य काय, दुर्भाग्य हे आहे महाराष्ट्राचं की ज्याचे पाय धरावेत असा महाराष्ट्रामध्ये आता नेता राहिलेला नाही. हे वाक्य कुणी उद्गारलं होतं? पु ल देशपांडे यांनी उद्गारलं होतं 1989.
ज्या व्यासपीठावर शरद पवार देखील उपस्थित होते, बाकीचे अनेक दिग्गज मंडळी त्या वेळची उपस्थित होती, लता मंगेशकर त्या कार्यक्रमामध्ये होत्या, अनेक सामाजिक मोठे महनीय व्यक्ती तिथं होत्या. संदर्भ वेगळा होता त्यांच्या बोलण्याचा. मग आज महाराष्ट्रामध्ये तसे पाय आहेत का? आज शरद पवार यांच्याबद्दल काय टीका केली जाते? हा ते भारतीय जनता पार्टी काय बोलते वगैरे ते जाऊ द्या बाजूला, परंतु त्यांच्यावर टीका होतीच आहे. तुम्ही का नाही केलं वगैरे असे ते सगळे प्रश्न विचारले जातात आहे. मग आता ते शरद पवार या क्षणाला मौन बाळगून बसलेले, बोलत नाही बाबा, एक शब्द बोलायला तयार नाही. मग आता ते पंतप्रधान narendramodi यांनी म्हटलं ते की maharashtra भारतामध्ये एकच असा राजकारणी की त्याला वाऱ्याची दिशा कळते, ते म्हणजे शरद पवार. आता वाऱ्याची दिशा नुसती कळत नाही, तो वाऱ्याची दिशा देखील बदलण्याची क्षमता राजकीय दृष्ट्या शरद पवारांमध्ये आहेत, हे त्यांच्या मौनातून सध्या दिसतंय. तुम्ही टीका करा, काय करायचं ते करा, हे त्यांचं सगळं चालू आहे. एकूण काय की मग हे सगळं जे राजकीय जो पदर आहे याच्यामध्ये तो फार महत्वाचा आहे. आता काँग्रेसचे सगळे काय बसलेले, जरांगे पाटील निघालेले, ते आपली ती लेझिम खेळत बसलेले, टीका मस्त, बरं झालं जरांगे पाटील निघाले. अरे तुम्ही का नाही केलं, तुम्हाला कुणी अडवलं होतं? मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जे बोललेले आहेत अनेकदा, तुम्ही देऊ शकता का कुणबीमधून आरक्षण मराठ्यांना? द्या, लिहून द्या तसं, मी आता राजकीय संन्यास घेतो असं ते म्हटलेले आहे. ते आव्हान स्वीकारण्याची धमक काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आहे का? अजिबात नाहीये. काय आहे की मुळात प्रश्न असा आहे की सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर आणि तरच याच्यातून कायदेशीर मार्ग निघू शकतो, हे प्रत्येकाला कळत आहे. खाजगीमध्ये सगळे बोलतात आणि मग म्हणूनच eknathshinde यांना का महत्व आलेलं आहे या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये, त्याचं कारण लक्षात घ्या की त्यांनी हैदराबाद गॅझेटियरचा अभ्यास केला पाहिजे, ते ऐकून घेतलं पाहिजे. कुणबी ज्यांची अनेक शतक म्हणजे अनेक वर्षांपासून नोंद आहे त्यांच्या घराण्यांची, त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ही जाणीव ठेवून त्यांनी तो निर्णय घेतला होता. आणि मग जरांगे पाटील ज्या वेळेला असं म्हणतात की eknathshinde चांगलं काम करत होते, त्यावेळेला devendrafadanvis काम करू देना, त्याच्या मागं कारण हे आहे, त्यांनी मनावर घेतलं होतं ते, आणि त्याच आत्मविश्वासाने त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ देखील घेतली होती. मग आता हे अनेक गोष्टी आहेत, कोणीच याचा अर्थ शरद पवारांनी काहीच केलं नाही का, devendrafadanvis यांनी काहीच केलं नाही का, काँग्रेसच्या नेत्यांनी काहीच केलं नाही का, ठाकरे, uddhavthackeray, rajthackeray यांनी काहीच केलं नाही का, असं अजिबात म्हणायचं नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये यांचा निश्चितच पुढाकार आहे. एक राजकीय नेते म्हणून प्रगल्भपणे त्यांना धोरणं ठरवावं लागतात, केले जातात. परंतु जेव्हा जातीपातीवर येतात हे, म्हणजे अस्सल जात जी दाखवतात, राजकीय जात, जातीपातीचं राजकारण, एकमेकाचे डोके फोडणे वगैरे हे जे प्रकार होतात ते महाराष्ट्राला घातक. आणि आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. या गणरायाच्या आगमनाच्या दिवशी तरी बुद्धी या राजकीय नेत्यांची ठिकाण्यावर आली पाहिजेत अशी सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.